तळहाताच्या फोडाप्रमाणे तेहतीस वर्ष जपलेली नांदणी आणि सीमा भागातील जनतेच्या जिव्हाळ्याची महादेवी हत्तीण अखेर गावातून रवाना झाली आहे. न्यायालयाच्या आदेशानं महादेवीला गुजरातच्या वनतारा प्रकल्पात पाठवण्यात आलंय. या घटनेमुळे संपूर्ण नांदणी गावात हळहळ व्यक्त होतीये. आमदार विनय कोरे यांनी या घटनेवर प्रतिक्रिया देताना महादेवीच्या जाण्यानं मनाला चटका लागलाय अशी भावना व्यक्त केली आहे.
आणि मला दुर्दैवानं सांगावंसं लागेल की हा हत्ती बन्नेरघट्टा अभयारण्यामध्ये गेल्यानंतर खरं तर तो हत्ती मानसिकदृष्ट्या इतका विचलित होता, तो इकडून जायला तयार नव्हता. त्याला नेताना सुद्धा बेशुद्ध करण्याचं इंजेक्शन देऊन त्या ठिकाणी न्यावं लागलं आणि तिथं गेल्यावर सुद्धा त्या हत्तीच्या हातून त्याची देखभाल करायसाठी जो माणूस होता तो मारला गेला. पण ही बातमीसुद्धा कुठं बाहेर त्या मंडळींनी येऊ दिली नाही. लगेच तीन वर्षानं त्या बन्नेरघट्टा अभयारण्यामध्ये सुंदर हत्तीचा मृत्यू झाला. आणि म्हणून ज्यांना कुणाला वाटते की आम्ही फार मोठं काहीतरी हे करतोय, मला फार वाईट वाटते. आज पुन्हा ह्या नांदणीच्या ग्रामस्थांच्या, विशेष करून जैन समाजाच्या आक्रोशातून हा विषय समाजासमोर आलाय. लोकभावनेचा प्रचंड मोठा अनादर आणि चुकीच्या कारणासाठी होतानाची ही घटना घडते. मी स्वतः राज्य सरकार म्हणून आणि केंद्र सरकार म्हणून यासाठी काय करता येईल या दृष्टीनं प्रयत्न करणार आहे. नागपंचमीचा सणसुद्धा अशाच पद्धतीनं बंद झाला होता. लोकभावनेचा आदर करत असताना परवानगी विशेष काही अटींच्यावर त्या ठिकाणी दिली गेली आणि असाच विचार उद्याच्या काळात ह्या सगळ्या बाबतीत सुद्धा ह्या प्रथा परंपरा लोकभावना चालू ठेवण्यासाठी झाला पाहिजे, अशासाठी मी प्रयत्न निश्चितपणानं करणार आहे.